नमस्कार. टेक्निकल फंडा देवदीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. 28 जानेवारी 2026 या दिवशी सकाळी साधारण 8 वाजता किंवा 8:30 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार हे मुंबईहून जिल्हा परिषद समित्यांच्या निवडणूक प्रचारासाठी बारामतीला यायला निघाले होते. मुंबईला सकाळी 8:30 वाजता ते विमानामध्ये बसले. लेअरजेट नावाचं हे विमान मुंबई विमानतळावरून झेप घ्यायला सज्ज होतं. अजितदादांसोबत त्यांचे अंगरक्षक Vidip Jadhav, crew member Pinky Mali आणि को पायलट शांभवी पाठक आणि पायलट सुमित कपूर असे एकूण 5 जण या विमानामध्ये होते. आता झालं काय की हे 5 जण त्या विमानामधून निघालेले असताना काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार विमानामध्ये 5 जण नव्हते तर 6 जण होते. असो, त्यावर आपण पुढे येणारच आहे. तर त्यांना घेऊन मुंबईवरून बारामतीला येत असताना अगदी बारामतीमध्ये विमानतळावरती पोहोचल्यानंतर जेव्हा विमान लँड होत होतं त्यावेळी विमानाचा पहिला प्रयत्न चुकलेला, त्यामुळं पायलटने विमान वरती नेलेलं, परंतु दुसऱ्या प्रयत्नात मात्र पायलटकडून जी चूक झाली ती जीवघेणी ठरली आणि विमानाचा अपघात झाला. विमानात मोठा स्फोट झाला आणि नुसता एकच स्फोट झाला नाही तर एका पाठोपाठ असे जवळपास 5 स्फोट विमानात झालेले आहेत आणि त्याच्यामुळं विमान जागीच पेटलं आणि आतील सर्व 5 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर आता याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी शंका उपस्थित केलेल्या आहेत, ज्या की रास्त पण आहेत. आणि त्या दिवशी सकाळी नेमकं काय घडलं हे आता आपण थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर लिअरजेट नावाचं हे जे विमान आहे, हे विमान खास VIP लोकांसाठीच बनवलं गेलेलं विमान आहे आणि VIP लोकांना त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आरामाची कुठली कमतरता म्हणा किंवा इतर सोयीसुविधांची कुठली कमतरता होणार नाही अशा पद्धतीनं डिझाईन केलेलं हे विमान आहे. असं सांगितलं जातं की छोटं जरी विमान हे कुठून म्हणजे छोट्या वेळेत कमी वेळेसाठी जरी हे विमान कुठून कुठे न्यायचं असेल तरी या विमानाचं मिनिमम भाडं हे 5 लाख रुपये असतं. असो, तर विमान बारामतीला पोहोचल्यानंतर विमानाची विजिबिलिटी म्हणजे दृश्यमानता, जेणेकरून जी धावपट्टी दिसायला हवी ती कमी होती. त्याचं कारण असं की त्या दिवशी सकाळी मोठ्या प्रमाणात या धावपट्टीवरती धुकं होतं आणि त्यामुळं वैमानिकाला धावपट्टी दिसली नाही असं सांगण्यात येत आहे. आता वैमानिकाला धावपट्टी दिसली नाही त्याच्यामुळं तो पहिल्यांदा रनवेवरती उतरलेला नाही, परंतु ज्या वेळेला दुसरा प्रयत्न हे विमान लँडिंगसाठी करत होतं त्यावेळेला मात्र वैमानिकाचा अंदाज सपशेल चुकला आणि विमान हे धावपट्टी सोडून दुसरीकडे गेलं आणि क्रॅश लँडिंग झालेलं आहे. ज्या क्रॅश लँडिंगमध्ये अजितदादांसह 5 व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता मग 6वी व्यक्ती गेली कुठं? तर सुरुवातीला माध्यमांनी जो आकडा सांगितलेला होता की विमानामध्ये 6 लोक होते, तर त्यांचं असं म्हणणं आहे की तो आकडा चुकून सांगितला गेलेला आहे, विमानामध्ये 5च लोक होते. आता हे तपासानंतर बाहेर येईलच की विमानामध्ये 5 लोक होते की 6 लोक होते, तर विषय तो महत्त्वाचा नाही. तर बारामती विमानतळावरती ज्या वेळेला विमान लँडिंग होत होतं त्यावेळेला तिथं खाली रेडियमच्या लाईट्स किंवा रेडियमच्या पट्ट्या असायला हव्यात असं काही लोकांचं म्हणणं आहे, ज्या की ते तिथं त्या नसतीलही. परंतु जोपर्यंत वैमानिकाला दृश्यमानतेची खात्री होत नाही तोपर्यंत त्याला विमान लँडिंग करता येत नसतं, हा DCGAचा नियम आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी सांगितली जाते की पुढं जाऊन विमानाला एक 10 लाख रुपयाचं दुसरं भाडं होतं आणि पटकन हे विमान लँडिंग करून दुसरं भाडं घ्यायला विमानाला जायचं होतं आणि त्यामुळंच इथेही अशी फसगत झाली असावी अशी शक्यता देखील नाकारता येत नाही.
पण केवळ पैशाच्या पाठीमागं धावाधाव करून जर आपण एखादा जीवघेणा धोका पत्करत असू तर त्याचे परिणाम काय होतील हे देखील वैमानिकाला माहीत असणं गरजेचं आहे. आता हे विमान जे उपमुख्यमंत्री या मोठ्या पदाच्या व्यक्तीला घेऊन आलेलं होतं, त्या अर्थी त्या वैमानिकाची जबाबदारीसुद्धा तेवढीच मोठी प्रचंड होती असं म्हणायला हरकत नाही. परंतु नक्की काय झालेलं आहे हे तपास यंत्रणांच्या शोधानंतरच कळणार आहे. पण तोपर्यंत विमानाचा अपघात टाळता आला असता का, किंवा विमान क्रॅश लँडिंग होण्यापासून वाचवलं जाऊ शकलं असतं का, हे आपण बघणार आहोत. तर निश्चितपणे या विमानाचा अपघात टळला असता, परंतु तो कशा पद्धतीने टळला असता ते आपण बघूया. तर हे जे क्रॅश लँडिंग विमान झालेलं आहे, तर हे क्रॅश लँडिंग होण्यापूर्वी वैमानिकानं जर त्याच्या वरच्या नियंत्रण कक्षाला कळवलं असतं की मला इथं दृश्यमानता व्यवस्थित वाटत नाही किंवा मला इथं दृश्यमानता नीट जाणवत नाही, त्यामुळं मी दुसऱ्या विमानतळावर याचं लँडिंग करण्याची परवानगी मागतो आहे, आणि त्याने हवेतच एक 5 ते 10 गिरट्या मारायला काहीही हरकत नव्हती, कारण तेवढं इंधन विमानामध्ये भरलेलं असतं. त्याच्यानंतर विमान निघताना विमानाची संपूर्णपणे तांत्रिक तपासणी करावी लागते. कदाचित हे रुटीन बनलेलं असल्यामुळं त्याच्या तपासणीमध्ये काही कमतरताही राहून गेलेली असेल, पण हीच राहिलेली कमतरताही पुढे जाऊन एक मोठा धोका ठरू शकते. तर ही राहिलेली जी कमतरता आहे ती कमतरता जर झाली नसती, विमानाचं चेकिंग व्यवस्थित झालेलं असतं, दृश्यमानता कमी आहे म्हटल्यानंतर वैमानिकानं जर धावपट्टीवर उतरायला नकार दिला असता, किंवा कदाचित असं पण आहे की हा जो वैमानिक होता हा महाराष्ट्रीयन नाही, हा दिल्लीचा वैमानिक आहे, कदाचित त्याला महाराष्ट्रातील भौगोलिक परिस्थितीचं म्हणावं तितकंसं ज्ञान नसेल, यामुळे देखील ही घटना घडलेली असेल. पण काही झालं तरी सर्वांनी त्यांच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडल्या असत्या, इंजिनामध्ये किंवा विमानामध्ये कुठल्याही प्रकारचा फॉल्ट झाला नसता आणि हे विमान सुखरूपपणे तिथं लँडिंग होऊ शकलं असतं किंवा पुण्याला लँडिंग होऊ शकलं असतं. जे वैमानिकाला जवळचं विमानतळ असेल तिथं ते लँड करू शकतात.
तर हा एक मुद्दा झाला. आता आणखी एक मुद्दा असा आहे जो खास चर्चेला जातोय यूट्यूबला, सोशल मीडियावरती वारंवार हे सांगितलं जात आहे की अजितदादा जिवंत आहेत आणि ते लवकरच परत येतील. अर्थात ही महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या मनातलं अजितदादांविषयीचं प्रेम आहे जे त्या माध्यमामधून अशा प्रकारे बोलतं आहे. पण दुर्दैवानं जर तसंच झालं असतं तर खूप चांगलं झालं असतं, परंतु जनतेने हे लक्षात घ्यायला हवं की ही घटना घडलेली आहे आणि त्यामध्ये दुर्दैवानं अजितदादांचा मृत्यू झालेला आहे. आता काही फेक न्यूज देणारे किंवा काही अतिरंजित बातम्या देणारे, काही व्ह्यूज वाढवण्यासाठी बातम्या देणारे लोक अशा प्रकारच्या काही बातम्या पसरवत आहेत की अजितदादा जिवंत आहेत आणि ते लवकरच परत येतील. मध्यंतरी मी सोशल मीडियाला पाहिलं, एका पठ्ठ्यानं तर अशी बातमी दिली होती की अजितदादा परत आले आणि जुना कुठल्या तरी एक व्हिडिओ काढून तो दाखवत होता की आता अजितदादा परत आले. तर कुणीही कृपया अशा प्रकारच्या अफवांना बळी पडू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि अशा अफवांमुळं फक्त जनतेच्या मनामध्ये, लोकांच्या मनामध्ये संभ्रम वाढू शकतो, याच्या पलीकडे दुसरं काही होऊ शकणार नाही. तर तपास यंत्रणा जी आहे ती वेळच्या वेळी योग्य असा तपास करेलच, त्यानंतर सत्य बाहेर येणारच आहे. तोपर्यंत थोडासा संयम आपणही ठेवायला हवा. ज्या बातम्या येतात त्या खरंच बातम्या खऱ्या आहेत का की अफवा आहेत, त्या जनतेमध्ये भ्रम पसरवणाऱ्या आहेत, या पण आपण कसोशीनं पाहिलं पाहिजे. तर एकूणच अजितदादांच्या विमान अपघातावरती बऱ्याच प्रकारच्या चर्चा या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. एक उमदा नेता महाराष्ट्रानं गमावलेला आहे, याचं दुःख सर्वांनाच आहे. पण त्यानंतर देखील अशा प्रकारचे विमान अपघात यापुढं तरी टाळता येतील का, यापुढं तरी त्याच्यावरती नियंत्रण आणता येईल का किंवा त्याच्यातल्या चुका सुधारता येईल का, यावरती जास्त विचारमंथन व्हायची गरज निर्माण झालेली आहे. तर अशा प्रकारे हा दुर्दैवी अपघात झालेला आहे आणि आपण एका मोठ्या दिलदार आणि महान अशा व्यक्तिमत्वाला मुकलेलो आहोत. तर या अजितदादांच्या विमान अपघाताबाबत जी काही माहिती आपल्याकडं आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या माहितीमधून तुम्हाला खऱ्या गोष्टी कळलेल्या असतील आणि हा अपघात कसा झालेला आहे हे देखील तुमच्या लक्षात आलेलं असेल. तर भेटूया पुन्हा अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.